मागे सिटीच्या मागे सगळे डोंगर आहेत आणि मेन अट्रॅक्शन मुलींसाठी जे आहे ते ॲप्लिकेशन केलेलं आहे. छोटी रूम आहे. हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi moments in Europe. आजचा आमचा क्रोएशियातला तिसरा दिवस आहे. आम्ही आता प्लिटविस लेक करून चाललो आहोत स्प्लिटला. सगळे डोंगर पार करून घाटातून समुद्रसपाटीकडे येत असताना हा मोठा टनेल लागला. हा टनेल 5 ते 6 किलोमीटरचा टनेल आहे आणि जसजसा हा टनेल क्रॉस केला तसं लँडस्केप आणि वातावरणात खूप खूप चेंज जाणवला. सेम तसंच कोल्हापुरातून आपण कोकणमध्ये जातो तसाच. आता आम्ही जस्ट स्प्लिटमध्ये आलो आहोत आणि चेक इन केलेलं आहे. तर खूप थकलेलो आहोत. त्यातनं आत्ता वाजलेत 8. मुलींना सुद्धा भूक लागलेली आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला पटकन प्रॉपर्टी दाखवते. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे. आजचा आमचा हा तिसरा स्टे आहे. पहिला स्टे जाग्रेबमध्ये झाला, दुसरा स्टे प्लिटविसमध्ये झाला आणि आजचा आहे आमचा हा तिसरा स्टे. चला, हा आहे हॉलवे, ही आहे एक बेडरूम. बेडरूम आहे. मुलींनी सगळं विस्कटून टाकलंय, होय ना? काय काय केलंय?
कुठली बाळं आलीत बरं?
एकदम ब्युटिफिकेशन, छानपैकी ब्युटिफिकेशन केलेलं आहे. छोटी रूम आहे,
Uh-oh, uh-oh.
छोटी रूम आहे पण खूप असं लॅविश फील येतोय. आता ही आहे सेकंड बेडरूम. आता किचन मध्ये
किचनमध्ये काहीतरी ऑलरेडी रेडी दिसतंय.
आम्ही खिचडी भात करणार आहोत आणि त्याच्याबरोबर दाल पालक. खूप थकलेलो आहोत. रेस्टॉरंट शोधायला पण आम्हाला आता इच्छा नाही आहे. ॲक्च्युली आम्ही आज बाहेर जेवणार होतो, पण कुठं बाहेर जायचं म्हटलं तर इथे सगळं सी फूड असणार आहे आणि जे व्हेजिटेरियन रेस्टॉरंट्स आहेत, विगन रेस्टॉरंट्स आहेत, ते इथून खूप लांब आहेत. त्यामुळं आम्ही कंटाळा करत आहोत जायचा. जे आहे ते पटकन आम्ही आता खाणार आहोत.
आणि ही आहे बाल्कनी. आणि मेन अट्रॅक्शन मुलींसाठी जे आहे ते आहे
Swimming pool!
चालेल.
No, to the mountain.
पण आता आपण कोणत्या कंट्रीमध्ये आहोत?
Croatia.
आणि क्रोएशियामधली कोणती सिटी आहे? Split.
Split.
Beach वरती जायचंय का पूलमध्ये जायचंय?
Pool beach. Pool and beach.
Pool? Both.
Yeah.
Okay.
But one for one.
कालपासून.
First swimming pool, then
Okay.
yeah.
जा नाही.
I'm scared if it's deep.
But you know swimming ना?
ये इकडं, मी घेते.
Yeah, but no.
मी घेते की इथं पाण्यात बसू. पाण्यात बसले की नाही. ये.
Okay, no,
पाण्यात बस इथं. इथं ही रेती आणि इथं असं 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 पाय मारायचं. ये. हा, खाली ये.
मला दिसत नाहीये खरं, येतोय व्हिडिओ.
आमचा आता ब्रेकफास्ट झाला, मुली वगैरे आम्ही सगळेजण आता स्विमिंग पूलमध्ये खेळलो. आजचा दिवस असा आम्ही रिलॅक्समध्ये करणार आहोत, कारण काल खूप थकलेलो. आता एक ओल्ड सिटी बघायला जाणार आहोत स्प्लिटमध्ये. तर आजचा दिवस एकदम असा रिलॅक्सिंग असणार आहे. ही आहे Split सिटी. तिथं मागे सिटीच्या मागे सगळे डोंगर आहेत आणि सगळी अशी कौलारू घरं आहेत इथं व्हाईट कलरची. आणि कौल इथून दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, मागे सगळे असे कौल आहेत.
कडे कसं पेट्रोल पंप असतो तसा इथे हा याकचं फ्युएलिंग करत आहे. तिथे असं सेंटर बनवलेलं आहे त्यांनी.
स्विमिंग केल्यामुळे सगळ्यांना खूपच भूक लागलेली आहे. त्यात एवढा उन्हाळा जाणवत आहे, 24 डिग्रीमध्ये सुद्धा जीव हैराण होत आहे. आज आम्ही लंचसाठी जाणार आहोत इंडियन रेस्टॉरंटमध्ये. चला बघूया आजचा आमचा स्प्लिटमधला इंडियन रेस्टॉरंटचा एक्सपिरियन्स कसा होतो ते.
थंड थंड आहे, कसं आहे?
It is good.
Dal makhani, veg korma आणि पनीर,
Paneer tikka, butter,
butter naan.
garlic naan.
Naan मला वाटतं भाजी घ्यायला लागणार अजून एक. कसं आहे जेवण? हा, you recommend?
Yeah.
Yes. छान आहे निया? इनो छान आहे का? कुठला आवडलं तुला भाजी? पनीरची?
आता आम्ही एका टुरिस्ट ऑफिसमध्ये आलो आहोत, जिथे आम्ही एक डे टूर प्लॅन करत आहोत, फाईव्ह आयलँड आणि ब्ल्यू केव्ह. तर ही बोट ट्रिप असणार आहे पूर्ण दिवसभर 11 तासाची. आम्हाला आलेलं आहे टेन्शन, मुलींना घेऊन 11 तास स्पीड बोटमध्ये कसं थांबणार? याचा एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करणार आहेच. तर देसी मोमेंट्स इन युरोप या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. लास्ट मे व्हेकेशनमध्ये आम्ही गेलो होतो इटलीला. तर इथलं आर्किटेक्चरसुद्धा रोमन एम्पायर इन्स्पायर्डच वाटत आहे, कारण या कंट्रीच्या अपोजिट बाजूला इटलीच आहे.
Swim. No, one scoop only. Pistachio.
You take pista.
Pistachio premium, that is pistachio cheesecake.
Chocolate.
White chocolate, pomegranate, dressing pistachio.
Yes. बघा चोरते.
आईस्क्रीम खाऊन आम्ही निघालो डेक्लेशियन पॅलेस बघायला. तर हा पॅलेस 1700 वर्ष जुना असून ही एक युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. हा पॅलेस डेक्लेशियन नावाच्या रोमन एम्पररने बांधलेला आहे. आता इथे त्याचंच जतन करण्यासाठी थोडंसं बांधकामसुद्धा चालूच आहे साईटवरती. ही युरोपियन सिटी बघितल्यानंतर आता आम्हाला बघायचा होता सनसेट, पण मुलींना सुद्धा बीचवरती खेळायचं होतं. आणि इथले जे बीचेस आहेत, इथे वाळूचे बीचेस फार कमी आहेत. त्यामुळे आमच्या घराजवळच्या, म्हणजेच आम्ही जिथं Airbnb घेऊन राहत होतो तिथून 1 किलोमीटरवरतीच हा बीच आहे. पण इथून सनसेट मात्र पूर्ण दिसत नाही.
मग तिथं वाळू आहे, तिथं वाळू आहे. बरं जा, पाय बुडवून यायचं जा. कोल्ड आहे काय सांग. काय आहे?
It's warm.
No. <laughs> किती क्लिअर वॉटर आहे बघितलं? Blue blue water. आणि आता इथे सनसेट होतोय. आपल्याला इकडे सन दिसत नाहीये.
हा व्लॉग मी इथंच संपवते. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे आम्ही 5 आयलँडची ट्रिप केलेली आहे, हावर आयलँड, ब्ल्यू केव्ह आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत डेब्रवनिकला. तर डेब्रवनिक या ठिकाणी गेम ऑफ थ्रोन या सिरीजचं बरंच काही शूटिंग झालेलं आहे. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog. Bye.